Ladki Bahin Yojana आणि या योजनेच्या संदर्भात जो काही सोळावा हप्ता आहे यासाठी प्रथमतः के वाय सी बंधनकारक नाही, म्हणजे आपल्याला विना के वाय सीचा सोळावा हप्ता मिळणार आहे. लवकरच त्याचं वितरण होईल, त्या संदर्भात मी तुम्हाला पुराव्यासहित व्हिडिओ बनवेल. सध्या चिंता करू नका, वितरण सुरू झालं नाही. पण आपला जो मुद्दा आहे आणि जो मुद्दा जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आपण त्या मुद्द्याचा पिच्छा सोडणार नाही. आणि तो मुद्दा आहे की पती किंवा वडील नसतील तर अशा लाडक्या बहिणींना कशा पद्धतीने के वाय सी करता येणार आहे. आता पुढे अशी पण अपडेट येत आहे की अशा लाडक्या बहिणींना राज्य सरकार जे आहे काही सूट देऊ शकतं के वाय सीमध्ये, परंतु यामध्ये किती तथ्य आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे याचं एकदा क्लॅरिफिकेशन म्हणजे यावर स्पष्टीकरण स्वतः राज्याच्या महिला विकास महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एकदा स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. परंतु मंत्री आदितीताई तटकरे या मुद्द्यावर माहिती का देत नाहीत हा मला पण प्रश्न पडलेला आहे. कारण की के वाय सीचा मुद्दा यामुळे लाखो लाडक्या बहिणींची के वाय सी अटकलेली आहे, त्यांना के वाय सी करता येत नाही आणि हा मुद्दा आपण पहिल्या दिवसापासून मांडत आहेत. काही लाडक्या बहिणी म्हणत आहेत सर आम्ही एक न्यूज पाहिली आहे त्याच्यामध्ये सांगितलं की नातलगांचा जे आहे नंबर दिला तरी चालेल, पण माझं असं मत आहे की जर एकदा याचं स्पष्टीकरण किंवा यावर स्पष्टीकरण राज्याच्या महिला बालविकास मंत्री किंवा महिला विभागाद्वारे किंवा सर्व जे काही हे असतात म्हणजे महिला बालविकास अधिकारी कार्यालय म्हणजे जिल्हा स्तराचे किंवा सी डी पी ओ कार्यालय पंचायत स्तराचे, तर यांनी त्यांच्या पब्लिक नोटिफिकेशनमध्ये या गोष्टी पुढे आणायला पाहिजे. म्हणजे पब्लिक डोमेनमध्ये ही माहिती आहे का नाही, म्हणजे सार्वजनिक माहिती नाही आहे की के वाय सी जर लाडकी बहिणीला पती किंवा वडील नसतील तर कशी करायची आहे, ही माहिती अस्पष्ट आहे. आणि एखाद्या लाडक्या बहिणीनं जर समजा के वाय सी केली उद्या चूक झाली तर तेवढंच त्यांना कारण पाहिजे आहे. तर हे असं नाही झालं पाहिजे, जे आहे ते स्पष्ट पाहिजे. के वाय सी अशा अशा पद्धतीने करायची आहे, तुमच्याकडे वडील किंवा पतीचा आधार नंबर नसेल तर अशा अशा पद्धतीने के वाय सी करायचं. ही माहिती एकदा सार्वजनिकरित्या पब्लिश का होत नाही यासाठी जी आर आणा, यासाठी राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी ट्विटच्याद्वारे फेसबुक पोस्टच्या माध्यमातून काहीतरी माहिती द्यायला पाहिजे. आता कोणीच माहिती नाही दिली तर के वाय सी कशी करणार? फक्त के वाय सी अठरा नोव्हेंबरपर्यंत ही तारीख तर आपण अगोदर सांगितली होती, अठरा नोव्हेंबरपर्यंत के वाय सी करा. पण कशी करायची के वाय सी जर आधार नंबरच नाही मिळत, सेकंड आधार नंबर, तर कशी के वाय सी करणार? आता यावर एक अपडेट अशी येत आहे बघा की पती किंवा वडील नाही अशा महिलांना सरकार जे आहे लाभ सुरू ठेवण्याचा विचार करत आहे. परंतु माझ्या मते की यावर स्पष्टीकरण पाहिजे, म्हणजे विचार करत आहे वगैरे वगैरे, आता गोल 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 अपडेट नको, जे आहे ते स्पष्ट की या मुद्द्याचं स्पष्टीकरण काय आहे हे स्वतः या विभागाच्या मंत्री किंवा या विभागाने द्यायला पाहिजे आणि ते पब्लिक डोमेनमध्ये पाहिजे, म्हणजे सार्वजनिक व्हायला पाहिजे ती माहिती, जेणेकरून सर्वांना कळेल की नेमकी जर के वाय सी ज्यांची रखडलेली आहे त्यांनी के वाय सी कशी करायची आहे. आता बघा एक खूप महत्त्वाचे अपडेट आहे आणि चांगले अपडेट आहे, म्हणजे खूप प्रसिद्ध वृत्तपत्र म्हणजे लोकमत या वृत्तपत्राला एक अपडेट आलेली आहे आणि अपडेट खूप आपल्या कामाची आहे, खूप छान अपडेट आहे. बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे की बघा, यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे बघा, वडील किंवा पती हयात नसेल किंवा घटस्फोटित महिला आहे त्यांना पण ही अडचण आहे बरं का. सेकंड ओ टी पीसाठी त्यांना ई के वाय सीसाठी पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक बंधनकारक असल्यामुळे अनेक महिलांसाठी मोठी अडचण निर्माण झालेली आहे आणि झालेली आहे. हे अजून पण सुटलेलं नाही मुद्दा. ज्या महिलांचे वडील वारले आहेत किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे अशा महिलांना ई के वाय सी करताना आधार क्रमांक उपलब्ध नसल्यामुळे अडचणी येत होत्या. आणि त्यावर जे आहे त्यांनी सांगितलं की बऱ्याचशा विधवा, निराधार, एकल महिलांना नियमित ज्या या निय या नियमाच्या विरोधी त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे प्रचंड ठिकाणी. या विरोधात महिलांनी पुढे येऊन पुढाकार घेऊन मांडला की आमचा मुद्दा कधी तुम्ही सॉल्व्ह करणार आहेत, अजून पण सरकारची दखल घेत नाही. किती शोकांतिका आहे या गोष्टीची. आणि खरंच आपण पहिल्या दिवसापासून लाडक्या बहिणीच्या बाजूने अगदी प्रामाणिक हा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करत आहोत आणि बघूयात आता लवकरच अपडेट देतील अशी अपेक्षा करूयात बघा. आणि असं नाही होणार की यांचा मुद्दा जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत के वाय सीची प्रक्रिया आपण बंद होऊ देणार नाही. के वाय सी यांचा प्रक्रिया यांचा जो आहे तो मुद्दा सॉल्व्ह करा आणि त्यानंतर मग बंद करा, कारण जोपर्यंत यांचा मुद्दा पात्र असून पण त्यांचा सॉल्व्ह करू शकत नाही तोपर्यंत के वाय सी बंद करण्याचा शासनाला पण नैतिक अधिकार नाही, जे आहे ते मी सांगतो आहे. बघा, एक विचार जर केला आपण की शासनानं जे आहे शासनाकडे या प्रश्नाची अशी मागणी होत आहे या प्रश्नाची, आणि यावर अपडेट अशी आलेली दिसते आहे पुढे की पती नाही, वडील वारलेले आहेत, मग महिलांना लाभ सुरू ठेवण्यात येणार असल्याचे स्पष्टीकरण आलेले आहे, असं याच्यामध्ये अपडेटमध्ये आलेले आहे की मा सरकाराकडनं स्पष्टीकरण आलेलं आहे की जर पती किंवा वडील वारले असतील तर त्यांचा महिलांचा लाभ जो आहे तो सुरू ठेवण्यात येणार आहे, असं स्पष्टीकरण आलेलं आहे. पण माझ्या मते हे स्पष्टीकरण स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं का नाही, महिला विभागाने नोटिफिकेशन काढून दिलं का नाही, याच्यासाठी जी आर आला का नाही. मग तेच मी म्हणतो आहे की आपल्याला काय पाहिजे की स्वतः एकदा हा संभ्रम आहे, खरं तर हा संभ्रम आहे. संभ्रम कशाचा, नेमकी के वाय सी कशी करायची आहे ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही, अगदी स्पष्ट पाहिजे. आणि त्यासाठीच सांगतोय की दुसरा आधार क्रमांकाची माहिती पब्लिक डोमेनमध्ये ठेवा, म्हणजे सार्वजनिक करा. सार्वजनिक म्हणजे मग आम्ही लाडक्या बहिणींना सांगू की बघा लाडक्या बहिणींनो अशा अशा पद्धतीने के वाय सी करायची आहे तुम्हाला, तर ही ठेवावी. आणि जर अन्यथा जर नाही ठेवली तर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे आणि असं करून काय पुढच्या दहा वीस दिवस घालायचे का त्यांचे, नाही. आणि जर झालं तर याला मग ह्याच विभाग जबाबदार असणार आहे, कारण ह्याच विभागाने ही माहिती पब्लिक डोमेनमध्ये नाही ठेवलेली आणि आपण विनंती करून पण वेळोवेळी विनंती करून पण नाही केली म्हणजे मग कोण जबाबदार, सरकार जबाबदार असणार आहे, लाडकी बहीण नाही. बघा, संबंधित विभागाचे मंत्री आणि मंत्री कोण आहे या विभागाचे आदितीताई तटकरे, आपण त्यांना विनंती केली आहे की तुम्ही आमच्या या प्रश्नाचं उत्तर द्या आणि या दुसऱ्या आधार नंबरचा मुद्दा जो आहे तो एकदा त्याचं जे काय असेल ते मार्गी लावा. कारण आदितीताई आतापर्यंत पाहिलेलं आहे सर्वाधिक आपल्या ॲक्टिव्ह असलेल्या महिला मंत्री आहेत आदितीताई तटकरे आणि सर्वाधिक आपल्या आवडीच्या आणि लाडक्या मंत्री आहेत आणि ज्यांनी आतापर्यंत पाहिलं आपण सर्व प्रश्न त्यांनी सोडवले बरं का, जे आहे ते स्पष्ट बोललं पाहिजे. परंतु हा मुद्दा ते सोडवत नाहीत, हा मुद्दा रेंगाळत पडत आहे आणि यामुळे लाडक्या बहिणींना पण चिंता वाटते आहे ना. उद्या जर तुम्ही बंधनकारक केली त्या लाडक्या बहिणींचं काय करणार आहे, त्यांच्या लाभाचं पुढे काय होणार आहे, त्यांचे हप्ते पेंडिंग पाडायचे आहेत का पर्याय व्यवस्था एखादी आणून किंवा काय, त्याचं एकदा सोक्षमोक्ष लावलं तर म्हणजे माझ्यामध्ये क्लिअर होईल. तर हेच करावं. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.